हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्रावण सोमवार तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला दोन हजार चोवीसचा चौथा श्रावणी सोमवार आहे आणि श्रावणी सोमवार विशेष मी आज रुद्राभिषेक करणार आहे. त्याचबरोबर रोजची आपली जी देवपूजा असते ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज खूप दिवसांनीच आपला पूजेचा व्लॉग येणार आहे. तुम्ही जर आपला मागचा व्लॉग सगळ्यांनी बघितला असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती झालं असेल की आमच्या घरात एक गोड गोंडस लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आणि त्यासाठीच मी माझ्या घरी गेलेली होती. तर घरून परतल्यानंतर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. मागचे दोन तीन महिने गावी गेल्यामुळे देवपूजा झाली नव्हती आणि घरसुद्धा बंद होतं, तर त्यामुळे अगदी देवघरातसुद्धा अगदी देवांपर्यंत धूळ पोहोचली होती. तर देवघराची अगदी व्यवस्थित नीटनेटकी स्वच्छता करणं तितकंच महत्त्वाचं होतं. तर रुद्राभिषेक करण्याआधी मी देवघराची संपूर्ण स्वच्छता करून घेतली. सगळे देव एकदम छान उजळवले आणि मग त्याच्यानंतर देवघर स्वच्छ करून घेतलं आणि मग मांडणीला सुरुवात केली. तर तुम्ही आपल्या देवघराचे आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल की देवघरात पायरीनुसार मांडणी कशी करायची. पण जर तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा, कारण बऱ्याच जणांना अजूनसुद्धा माहिती नाही आहे की कुठल्या पायरीवर नक्की कुठल्या देवांची स्थापना करायची. बऱ्याच जणांच्या मनात या बाबतीत शंकासुद्धा असतात. जर तुम्हाला अशा काही शंका असतील तर तुम्ही नक्की कळवा, म्हणजे मी एक सविस्तर व्हिडिओ यावर करेल. तर जसं तुम्ही बघू शकता, पहिल्या पान पायरीवरती मी आपले आराध्य दैवत म्हणजे आपल्या महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे. अर्थातच ही मूर्ती तीन इंचापेक्षा मोठी आहे आणि बऱ्याच जणांनी मला व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा केली होती की देवघरात तीन इंचापेक्षा जास्त मोठी मूर्ती असू नये, तर ताई तुम्ही का ठेवली आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण मी आज तुम्हाला सांगते. महत्त्वाचं म्हणजे तीन इंचापेक्षा मोठ्या मूर्ती देवघरात का ठेवत नसतात, कारण आपल्याकडून रोजच्या रोज अभिषेक होत नसतात किंवा पूजा होत नसते, त्याच्यामुळे मोठ्या मूर्त्या ठेवायच्या नसतात. पण जर तुम्ही रोजच्या रोज देवपूजा करत असाल तर तुम्ही मोठी मूर्ती ठेवली तर चालेल. आणि मला आग्रहानेच महाराजांची मोठी मूर्ती देवघरात घ्यायची होती, त्याच्यामुळे मी मोठी मूर्तीची स्थापना केली आहे. त्याचबरोबर तुम्ही आता बघितलं असेल पिवळ्या कवड्या, तर या पिवळ्या कवड्यासुद्धा देवघरात असणं तितकंच महत्त्वाचं आहे. या लक्ष्मीकारक कवड्या आहेत. यांची स्थापना जर देवघरात केली तर आपल्या घरात लक्ष्मीदेवींचा अखंड वास असतो. त्याचबरोबर ही जी पायरी तुम्ही बघितली जिथे कवड्यांची स्थापना केली आहे त्या पायरीवर आपल्या स्वामी केंद्रातले सगळेच यंत्रसुद्धा आहेत. तर त्याच्यात श्रीयंत्र तर आहेच, पण कुबेर यंत्र आणि महामृत्युंजय यंत्रसुद्धा आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत महामृत्युंजय यंत्र किंवा कुबेर यंत्र घेतलं नसेल तर तुम्हीसुद्धा लवकरात लवकर देवघरात या यंत्रांची स्थापना करावी.
महामृत्युंजय यंत्र म्हणजे काय, तर हे भगवान शंकरांचं आसन असतं. तर जसं श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, तसंच रुद्रयंत्र जे आहे ते भगवान शंकरांचं आसन आहे. आणि श्रावण महिन्यात जर तुम्ही, आता श्रावण महिन्याला थोडेच दिवस उरले आहेत आणि या श्रावण महिन्यात जर तुम्ही याची स्थापना केली तर खूप महत्त्वाचं आणि खूप फलदायी असतं. तर हे जे यंत्र असतं ना, हे घरात जर स्थापन केलं आणि त्याचं तीर्थ आपण प्राशन केलं तर आपल्या घरात जे आजारपणाचं प्रमाण असतं ते कमीसं होतं, अगदी नाहीसंसुद्धा होतं. त्याच्यात आपलं म्हणजे निरोगी आयुष्य आपल्याला मिळतं. आणि सतत जर तुमच्या घरात कुणी आजारी व्यक्ती असतील तर त्यांना जर तुम्ही हे तीर्थ बनवून जर प्राशन करायला दिलं तर त्याचे खूप फायदे होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की महामृत्युंजय यंत्र श्रावण संपण्याआधी स्थापन करायचा प्रयत्न करा. तर हे जे यंत्र आहेत सगळे, हे आपले सगळे स्वामी केंद्रात मिळतात, तर तुम्ही तिथूनसुद्धा घेऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा आपल्या केंद्राची वेबसाईट आहे तिथेसुद्धा यंत्र मिळतात. तर तुम्हीसुद्धा यंत्र जरूर खरेदी करा. आणि यंत्र घेतल्यानंतर त्यांची स्थापना कराय कशी करायची याचेसुद्धा सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते सुद्धा तुम्ही जरूर बघा. आता मांडणी झाल्यानंतर मी सगळ्या देवांना हळदी कुंकू तसेच अष्टगंध लावून घेत आहे. तर तुम्ही आता बघत असाल इथे मी काडीने अष्टगंध लावत आहे किंवा कुंकू लावत आहे. तर जी आपली माचीसची काडी असते तर त्या काडीला थोडासा कापूस गुंडाळून जर तुम्ही कुंकू किंवा अष्टगंध ओला करून लावला तर तो व्यवस्थितरित्या लागतो आणि देवघर बघायलासुद्धा तितकंच डोळ्यांना छान दिसतं. कारण नीटनेटकेपणासुद्धा तितकाच महत्त्वाचा. जसं आपण तयारी करतो आणि आपल्याला छान वाटतं तसंच देवांच्या बाबतीतसुद्धा असतं. तर आपलं देवघर आपण जितकं नीटनेटके ठेवू तितकेच आपले देव प्रसन्न असतील आणि आपलं देवघर प्रसन्न असेल आणि देव प्रसन्न असतील तरच आपल्यालासुद्धा त्यांचे आशीर्वाद भरभरून मिळतात. आधी मी सुद्धा बोटानेच अष्टगंध कुंकू लावत असायची, पण काय व्हायचं, आपण ओला करून लावतो तर त्याच्यामुळे तो व्यवस्थित बोटाने लावला जायचा नाही, कारण आपलं बोट थोडंसं आकाराने मोठं आणि देवांच्या मूर्ती लहान असतात, तर त्याच्यामुळे ते पसरट असं लागतं. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल, कारण याच्याने कुंकू अष्टगंध आपण जेव्हा लावतो ते खूप व्यवस्थितरित्या लागलं जातं. तर आता अष्टगंध वगैरे लावून माझी पूजा झालेली आहे. आता मी दिव्यांची स्थापना करत आहे. तर अर्थातच देवपूजा करण्याआधीच म्हणजे कुठल्याही पूजेला सुरुवात करण्याआधी आपण एक दिवा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर आता मी देवघरातले दिवे प्रज्वलित करत आहे. तर देवपूजा आपण जेव्हा करतो ना तर देवघरात शक्यतो दोन दिवे असावेत. एक म्हणजे मुख्यतः तेलाचा दिवा आणि दुसरा गाईच्या तुपाचा दिवा. तर आता तुम्ही बघितलं असेल मी दिव्यामध्ये एक वेलची आणि एक लोंगसुद्धा घातलेला आहे, आपले लवंग. तर यानेसुद्धा खूप फायदे होतात. मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला की दिव्यामध्ये लवंग आणि वेलची का घालायची. त्याचबरोबर मंगल कलशसुद्धा आपल्या देवघरात स्थापन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. माझी सगळी मांडणी करून झाली आहे. आता मी देवांना धूपदीप दाखवून घेते.
आज श्रावण सोमवार आणि कृष्ण जयंती असल्यामुळे मार्केटला फुलंसुद्धा मिळत नव्हती, तर मला खूप कमी फुलं मिळाली म्हणून काही फुलं मी संध्याकाळच्या पूजेसाठी काढून ठेवली. तर इथे तुम्ही बघत असाल मी सगळ्या देवांमिळून एकच फुल अर्पण केलं आहे, कारण फुलंच नव्हती. त्याचबरोबर बाळकृष्णांना तुळशीपत्र आणि भगवान शंकरांना बिल्वपत्रसुद्धा अर्पण केलं आहे. तर अशी सागर संगीत माझी देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर मी उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा केलं, कारण जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं मी बरेच दिवस झाले घरी नव्हती, तर त्याच्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा केलेलं नव्हतं. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी आज हळदीचं लेपन करत आहे, कारण आज बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. तर हळदीचं लेपन करताना तर याच्यात हळद, थोडंसं गुलाबजल जर तुमच्याकडे असेल तर ते घ्या आणि गोमूत्र असं मिळून एक लेप बनवायचा आणि त्याच्याने मग मी हळदीचं लेपन केलं. त्याचबरोबर आज छान अशी रांगोळीसुद्धा काढली आणि उंबरठ्याची पूजासुद्धा करून घेतली. रोजची देवपूजा आता आटोपली आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी रुद्राभिषेकाला सुरुवात करणार आहे. तर रुद्राभिषेक आज मी पाटावर न करता अगदी देवासमोरच्या पाटावरच करणार आहे. आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने रुद्राभिषेक करायचं ठरवलं आहे. तर रुद्राभिषेक करताना मी सगळं साहित्य घेतलं आहे, त्याचबरोबर देवघरातली आपली शिवपिंड आणि हे जे दोन रुद्राक्ष माझ्याकडे आहेत ते आणि महामृत्युंजय यंत्रसुद्धा मी याच तामणात स्थापन करणार आहे. कारण जर तुमच्याकडे सुद्धा वेळ नसेल तर वेळेअभावी तुम्हीसुद्धा रुद्रयंत्र आणि शिवपिंडी दोघंही एकाच तामणात ठेवून रुद्राभिषेक करू शकता, कारण दोघांवर रुद्राभिषेक करताना आपण सारख्याच मंत्रांचा जप आणि पठण करत असतो. तर रुद्राभिषेक करताना गळती, त्याचबरोबर फुलं, शिवपिंडीवर महादेवांना अर्पण करण्यासाठी दूध, बिल्वपत्र, जलाभिषेक करण्यासाठी पाणी, या सगळ्या गोष्टी मी घेतल्या आहेत. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षता आपण घेतो त्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नित्यसेवा. तर यातूनच आपण स्तोत्रमंत्रांचं पठण करणार आहोत.
तर रुद्राभिषेक कसा करावा याचा एक सविस्तर व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती मागच्या श्रावण महिन्यात टाकला होता. तर रुद्राभिषेक करताना कुठल्या स्तोत्रमंत्रांचं पठण करावं ते सुद्धा मी जर शक्य झालं तर व्हिडिओच्या थोडं पुढे देण्याचा प्रयत्न करते. तर आता मी स्वामी स्तवनाने रुद्राभिषेकाला सुरुवात केली आहे. तर आपण स्वामी केंद्रात कुठल्याही सेवा सुरू करण्याआधी आपण एक वेळा स्वामी स्तवनाचा जाप करतो आणि त्याच्यानंतरच मग पुढच्या सेवांना सुरुवात करतो. तर आता सगळ्यात आधी मी शिवपिंड, रुद्रयंत्र, त्याचबरोबर रुद्राक्ष धु धुवून घेतले आहेत. अर्थातच ते आधीसुद्धा मी सकाळी देवपूजेच्या वेळेस घासले होते, पण आपण त्यांच्यावरती अक्षता लावतो, अष्टगंध लावतो आणि आपल्याला हे जल प्राशन करायचं असतं, त्याच्यामुळे मी एकदा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून मगच मी अभिषेकाला सुरुवात करणार आहे. आता धुवून घेतल्यानंतर मी शिवपिंड, रुद्रयंत्र आणि रुद्राक्ष मी एकाच तामणात स्थापन करून घेते. रुद्राभिषेक ही भगवान शंकरांची सगळ्यात आवडती सेवा आहे. आपण दर सोमवारी जर शक्य झालं तर रुद्राभिषेक जरूर करावा. रुद्राभिषेक केल्याने आपल्या आयुष्यात येणारी सगळे संकटं नाहीसे होतात, कारण भगवान शंकरांना जर आपण मनोभावे आराधना केली तर आपल्यावर येणारं सगळं संकट ते त्यांच्यावरती घेतात, कारण आपले भोळे सांब सदाशिव आपल्या जगाचे पालनहार आहेत, करता करविता आहेत. तर पंचोपचार पूजा करून धूपदीप ओवाळून मी आता रुद्राभिषेकाला सुरुवात करत आहे. तर सगळ्यात आधी मी महामृत्युंजय मंत्र आणि रुद्र गायत्री मंत्र या दोन्ही मंत्रांचा जाप करत करत शिवपिंडीवरती तसेच रुद्रयंत्रावरती दुधाने अभिषेक करून घेत आहे. आणि मग उरलेल्या ज्या सेवा असतील जसं की रुद्र रुद अमृत संजीवनी मंत्र किंवा श्रीसुक्त, पुरुष सुक्त, शिवनमावली, शिवकवच, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा मी अभिषेक करेल तर तो तो अभिषेक मी जलाने करणार आहे, म्हणजेच जलाभिषेक करणार आहे. तर दुधाचा अभिषेक करून झाल्यानंतर मी परत एकदा स्वच्छ पाण्याने सगळ्या गोष्टी धुवून घेत आहे आणि हे जे दूध आहे हे सुद्धा आपण प्रसाद म्हणून प्राशन करायचं आहे. लक्षात ठेवा, अभिषेक केलेलं पाणी किंवा दूध हे पायदळी येणार नाही किंवा त्याचा अपमान होणार नाही याची आपल्याला सगळ्यांना काळजी घ्यायची आहे. तर परत एकदा स्वच्छ पुसून मी ताम्हणात देवांना स्थापन करत आहे आणि मग त्याच्यानंतर जलाभिषेकाला सुरुवात करते. तर रुद्राभिषेक म्हणजे जलाभिषेक करताना कुठल्या कुठल्या स्तोत्रमंत्रांचं पठण करायचं हे मी तुम्हाला एकदा सांगते. तर जे काही स्तोत्रमंत्र आपले आहेत ते सगळे काही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेले आहे. तर सगळ्यात आधी एक वेळा श्री स्वामी स्तवन या स्तवनाचा जाप पठण झाल्यानंतर एक वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष, त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र एक वेळा, शिवमहिमन स्तोत्र एक वेळा, तसेच द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा रुद्र आपल्याला पठण करायचं आहे. संस्कृतमधून सुद्धा करू शकतो किंवा प्राकृतमधून सुद्धा करू शकतो. त्याचबरोबर रुद्रगायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा आणि पुरुष सूक्त सोळा वेळा. जर सोळा वेळा शक्य होत नसेल तर एक वेळासुद्धा फलश्रुतीसहित परू पुरुष सूक्ताचं पठण केलं तर तरीही चालेल. आणि शेवटी मग आपण श्र क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि शिवनमावलीचा जाप करायचा आहे. तर या सगळे जे स्तोत्रमंत्रांचं पठण आपण रुद्राभिषेक म्हणजेच भगवान शंकरांची सेवा करताना करत असतो. तर याच्यातलं एखाद दोन स्तोत्र जर आपलं म्हणायचं राहून गेलं तरीही चालेल, पण जी सेवा आपण करत असतो ती अगदी मनापासून करावी, तर ती सेवा आपली देवांपर्यंत नक्की पोहोचते. म्हणजे सगळंच पठण करायच्या नादात आपलं लक्ष इकडे तिकडे भरकटतं आणि सेवा व्यवस्थित होत नाही. तर तसं करण्यापेक्षा आपल्याकडे जितका वेळ असेल आणि जितकी सेवा आपल्याकडनं शक्य असेल तर तितकीच आपण प्रामाणिकपणे केली तर ती देवांना जास्त प्रिय असते. तर अशाच पद्धतीने माझा रुद्राभिषेक सुरू आहे. तर आता आपण बघूया की रुद्राभिषेक का करावा, म्हणजे वर्षानुवर्ष रुद्राभिषेक लोक का करतात, याचं काय महत्त्व आहे ते आता आपण जाणून घेऊया. रुद्राभिषेक ही महादेवांना अत्यंत प्रिय असलेली महत्त्वाची पूजा आहे. कुणी महादेवांचं शंकर स्वरूपात पूजन करतं तर कुणी निराकार रूपात त्यांना भजत असतं. आजही वर्षानुवर्ष आपण रुद्राभिषेक करत येत आहोत. रुद्राभिषेक केल्याने महादेवांची शक्ती प्राप्त होते. त्यामुळे जीवनात येणाऱ्या असाध्य असलेल्या सर्व इच्छा सहज मार्गाने पूर्ण होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी रुद्राभिषेक ही अतिमहत्त्वाची सेवा आहे. तसेच श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला किंवा येणाऱ्या सोमवारी जर आपण रुद्राभिषेक केला किंवा सो त्या दिवशी आपण जर भगवान शंकरांची सेवा केली तर त्याचं महत्त्व अगदी अनन्यसाधारण असतं, कारण भगवान शंकरांना रुद्राभिषेक करणं हे खूप प्रिय आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात जर आपण रुद्राभिषेक केला तर सांसारिक कष्ट आपले दूर होतात. त्याचबरोबर जर कुणाला ग्रहदोष असतील तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर करिअर संदर्भात आपल्याला काही अडचणी असतील किंवा आपल्याला आरोग्यासंदर्भात काही अडचणी असतील तर रुद्राभिषेक केल्यानंतर जर ते तीर्थ आपण प्राशन केलं तर आपण आपल्याला त्या संकटातनं त्वरित मुक्तता मिळत असते. त्याच्यामुळे रुद्राभिषेक करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तर माझा रुद्राभिषेक झालेला आहे आणि त्या त्याच्यानंतर मी आता परत शिवपिंडी आणि रुद्रयंत्र या सगळ्यांना स्वच्छ करून घेणार आहे. आणि हे जे जल असतं हे ताम्हणात साचलेलं, यालाच आपण रुद्राभिषेकाचं जल म्हणतो. तर घरातील प्रत्येक व्यक्तीने हे जल प्राशन करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे असणाऱ्या सगळ्या संकटांवरती हे तीर्थ एकमेव असा पर्याय आहे. तर रुद्राभिषेक झाल्यानंतर आता मी भगवान शंकरांना बिल्वपत्र अर्पण करणार आहे. तर बिल्वपत्र अर्पण करणं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान शंकरांना बिल्वपत्र खूप प्रिय आहे. तर आपण शिवनमावलीचा एकशे आठ नमावलीचा जाप करून, शिवमंत्रांचा जाप करून बिल्वपत्र अर्पण करत असतो. तर त्याचासुद्धा शिवनमावलीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तोसुद्धा मी आय बटनमध्ये देण्याचा प्रयत्न करेन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देईल. तर तुम्हीसुद्धा जर तुमच्याकडे नित्यसेवा नसेल तर शिवनमावलीचं तुम्ही पठण करू शकता.
तर आज काय झालं, श्रावण सोमवारी मी बिल्वपत्र घ्यायला गेले होते, त्याच्यामुळे मला एकशे आठ बिल्वपत्र नाही मिळाले, मला फक्त तेरा बिल्वपत्र मिळाली. तर आपल्याकडे जितकी बिल्वपत्र असेल तितकी बिल्वपत्र आपण महादेवांना अर्पण केली तरीसुद्धा महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. तर एकशे आठ बिल्वपत्र नसेल तर बिल्वपत्र कशी अर्पण करायची ते मी तुम्हाला आता सांगते. तर काय करायचं, एकशे आठ मंत्र असतात आणि आप माझ्याकडे जसं तेरा बिल्वपत्र होती, तर मी सुरुवातीला काय केलं, बारा मंत्र म्हणून ओम नमः शिवाय, ओम महादेवाय नमा, ओम परमेश्वराय नमा असं एक एक मंत्र म्हणत म्हणत एक एक बिल्वपत्र अर्पण केलं. आणि शेवटचं जे बिल्वपत्र असतं ते आपण हातात धरून ठेवावं आणि मग शेवटचा जो एकशे आठवा आपला मंत्र असतो तर तेव्हा ते बिल्वपत्र महादेवांना अर्पण करायचं. तर अशा प्रकारे आपण महादेवांना एकशे आठ बिल्वपत्रांचा सुद्धा अभिषेक करतो. कारण आपण महादेवांना किती देतो यापेक्षा आपण ते किती मनाने देतो किंवा आपलं मन किती निर्मळ आहे या गोष्टीला खूप महत्त्व आहे. तर जसं मी तुम्हाला वारंवार सांगत असते की वस्तूंपेक्षा आपल्या मनाने केलेली सेवा, अगदी आपण जर नामस्मरण जरी केलं आणि ते आपण स्वच्छ मनाने केलं, कुठल्याही कुटील गोष्टी आपण आपल्या मनात नाही आणल्या आणि अगदी निर्मळ मनाने केलं तर ती आपली सेवा देवांपर्यंत लवकरात लवकर पोहोचते आणि त्याचं फळ आपल्याला जरूर मिळतं. तर त्याच्यामुळे आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याकडे जे काही वस्तू असतील, जे काही जिन्नस असतील तर ती आपण महादेवांना अर्पण करायची किंवा आपण देवांना अर्पण करायची. मनात कुठलीही शंका बाळगायची नाही की माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे त्याच्यामुळे मी पूजा करू शकले नाही, कारण देवांना आपली भक्तीही कळत असते. तर अशा प्रकारे माझी छान श्रावण सोमवारची पूजा झाली. घर अगदी प्रसन्न वाटत आहे, चोहीकडे कापुराचा धुपाचा सुगंध दरवळत आहे, तर त्याच्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी घरात निर्माण झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली श्रावण सोमवाराची पूजा तसेच रोजची देवपूजा झाली आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला पूजेसंदर्भात किंवा देवघरातल्या कुठल्याही मूर्ती, यंत्र या संदर्भात जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या कमेंट्सला नक्की प्रतिसाद देईन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच आणि नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच आज आपली गोकुळाष्टमी आहे, तर श्रीकृष्ण जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि श्रीकृष्ण जयंतीचा सुद्धा आपल्या चॅनलवरती व्लॉग येणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही उद्या बघायला विसरू नका.